भोकरदन येथील विधानसभा मतदारसंघाची निवडणूक लढण्याकरिता इच्छुक असून सर्व तयारी करण्यात आली असल्याची माहिती खुद्द केशव पाटील जंजाळ यांनी UCN TV न्यूजच्या माध्यमातून दिली आहे.
मी केशव पाटील जंजाळ, भोकरदन जाफराबाद 103 विधानसभा मतदारसंघामध्ये या 2024 ची निवडणूक लढण्यासाठी इच्छुक असून माझा जवळपास पूर्ण तयारी लढण्याची. खऱ्या अर्थानं माझं काम जे स्थानिक सर्व संस्थांमध्ये मी सरपंच, पंचायत समिती मेंबर, जिल्हा परिषद सदस्य, सोसायटी चेअरमन, लोकजागरणाच्या सामाजिक संघटनेमध्ये मी भोकरदन जाफराबाद बरेचसे संपर्क लोकांशी झालेला आहे. विकास कामाच्या बाबतीत जर बोलायचं ठरलं तर या ठिकाणी बरेचसे असंख्य असे मुद्दे जाणवतो भोकरदन जाफराबाद तालुक्यामध्ये की आधी कोसो दूर हा मतदारसंघ मुद्दाम ठेवण्यात आलेला आहे की ज्या मतदारसंघामध्ये 45 वर्ष खासदार रावसाहेब पाटील दानवे जे केंद्रामध्ये मंत्री म्हणून राहिलेले, त्यांचे चंद्र 10 वर्ष आमदार राहिले, ते 25 वर्ष खासदार आणि स्वतः 10 वर्ष आमदार राहिलेले आणि त्या कार्यकाळामध्ये त्यांनी जर ठरवलं असतं तर आमचा भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघ हा बारामती पॅटर्न ऐकून आहोत त्यापेक्षा पुढे गेला असता. परंतु त्यांची मानसिकताच नाही आहे काम करण्याची. सिंचनाचे प्रकल्प रखडलेले आहेत, रस्त्यांचे कामं आजही तुम्ही खेड्यापाड्यात जर गेले तर रस्ता खड्ड्यात खड्ड्यात रस्ता आहे हे कळत नाहीये. आजही आमच्या जिल्हा रुग्णालय भोकरदन सारख्या ठिकाणी नाहीयेत जे सिल्लोडला सत्ता सेटनं करून घेतलेले आहेत. आजही मेडिकल कॉलेज आमच्याकडे नाहीयेत. कृषी महाविद्यालय आता त्यांनी आणलंय परंतु ते स्वतःचीच प्रॉपर्टी वाढण्याचे मग्न झालेले आहेत. जनतेचा पुढे प्रश्नांचा त्यांना काही देणं घेणं राहिलेलं नाहीये. असंख्य मुद्द्यावरती आम्ही दानवे हटाव मोहीम चालू केलेली आहे. तुमच्या म्हणजे खरं सांगायचं म्हणजे एका भौगोलिक परिस्थितीनुसार माजी आमदार चंद्रकांत दानवे आणि खासदार रावसाहेब पाटील दानवे, संतोषराव दानवे हे बदनापूर मतदारसंघात त्यांचे गाव येतात. आमच्या मतदारसंघावरती त्यांनी गेल्या 57 वर्षापासून अतिक्रमण केलेलं आहे. आमचा लढा हा भूमिपुत्राचा आहे आणि भूमिपुत्रावरती झालेला अन्याय या दोन्ही दानवेकडनं आम्ही त्याचे यावेळी वचपा काढणार आहे.